गरजेची बाब आहे. दुर्दैवानं असं झालं आहे की आजकाल वाचन खूप कमी झालं आहे. प्रत्येकाच्या घरात जर बघितलं तर संध्याकाळच्या वेळेला आई वडील टी व्हीसमोर बसलेले असतात आणि मुलं आपला मोबाईल घेऊन मोबाईलवर खेळत असतात. आजकाल ग्राउंडवर खेळणारी मुलंसुद्धा दिसत नाहीत. मध्ये एकदा मी एकाला विचारलं, म्हटलं का रे खेळत नाही तुम्ही? नाही म्हणे आम्ही गेम खेळतो मोबाईलवर. म्हटलं भविष्य सांगतात तर असं बैठ्या खेळात यश. हल्ली सगळ्या मुलांना बैठ्या खेळात यश मिळायला लागले. घरात बसून मोबाईलवर खेळायला लागले की त्यांचा व्यायाम होतो आहे. मित्रांनो, असा व्यायाम होणार नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला ग्राउंडवर जायला लागेल. ज्ञान मिळवायचं असेल तर पुस्तक वाचावंच लागेल. दुर्दैवानं काय झालं आहे की आपण पुस्तकं कमी वाचतो आहे. मग एखादी गोष्ट हवी असली तर आपण काय करतो, मोबाईल बघतो, हां आपल्याला माहिती मिळाली. एक लक्षात घ्या, नॉलेज आणि इन्फॉर्मेशन यात फार फरक आहे. आपल्याला मोबाईलवर फक्त इन्फॉर्मेशन मिळते, नॉलेज मिळायचं असेल तर संपूर्ण पुस्तक वाचावं लागेल आणि ते आतापासून इतीपर्यंत वाचावं लागेल. आपण वाचत नाही. आणि वाचनानं काय होतं, आता मुलं आहेत म्हणून मी एक गोष्टच सांगणार आहे, सरांनी जसं सांगितलं तसं, की अभ्यास करा, वाचा, आनंदात मग्न व्हा, काही लागत नाही. एक राजा असतो, त्या राजाकडे एक काम करणारा माणूस असतो. तो म्हणजे पंडितच असतो, खूप चांगला अभ्यास केलेला असतो. त्याचा मुलगाही खूप हुशार असतो, त्यानं पण चांगलं अध्ययन केलेलं असतं. आणि मग दरवेळेला घरी आले की तो वडील आपले त्या मुलाला, हं ठीक आहे चाललं आहे तुझं, चालू दे. त्याला राग येत असतो की आपण इतकं चांगलं वागतो आणि तरी आपल्याला वडील असे का म्हणतात. आणि मग एक दिवस पंडितांची सभा असते, त्या पंडितांच्या सभेमध्ये सगळे जमलेले असतात, वादविवाद सुरू असतात, या मुलाचे वडील पण असतात, पण समोरचे लोक जे असतात ते प्रचंड अभ्यासू असतात, ते वादविवाद करताना पराभूत करायला लागतात. पराभूत करायला लागतात, बघितल्याबरोबर तो मुलगा उठतो म्हणतो मला काही बोलायचं आहे, आणि तो बोलायला लागतो. तो बोलायला लागल्याबरोबर समोरचे पंडित पराभूत होतात. घरी येतो, त्याला वाटतं आपल्याला वडिलांनी चांगलं काहीतरी म्हणतील, हां असं म्हणतात आणि ते निघून जातात. त्याला राग येतो, राग येतो आणि तो म्हणतो की छे, हे बरोबर नाही आहे.
आणि ठरवतो की घर सोडून निघून जायचं. घर सोडून निघून जायचं म्हणल्यानंतर पण तरीही त्या काळचे संस्कार आहेत, आजकाल तसं नाही की निघाला लगेच बाहेर पडलाय. त्यावेळेला घरात सांगायची पद्धत होती, त्यामुळे तो घरी गेला. रात्रीची वेळ आहे, मध्यरात्री उलटून गेलेली आहे, तरी पण तो सांगायला म्हणून बाबांच्या त्या खोलीकडे जातो. आतनं आई आणि वडील त्या दोघांचा संवाद चाललेला असतो. वडील सांगत असतात, अगं काय बोलला तो, इतका सुंदर बोलला, समोरचे पंडित बघता बघता सगळे चिडीचूप झाले, मला अभिमान वाटला. मग ती आई म्हणते, होय ना, अभिमान वाटला ना. मग त्याला सांगितलं? नाही सांगितलं म्हणले. का नाही सांगितलं? एक लक्षात घे, मी जर त्याला सांगितलं तर त्याला असं वाटेल की आता आपल्याला काहीच राहिलेलं नाही आहे. तो सतत अभ्यास करत राहिला पाहिजे, आणि म्हणून मी काही त्याला बोललोच नाही. हां, असं म्हटलं आणि निघून गेलो. पण मला अभिमान वाटला. हे ऐकल्याबरोबर त्या मुलाला इतकं वाईट वाटतं की अरे आपण आपल्या वडिलांचा अपमान करायला निघालो होतो. तो झटकन आत जातो आणि वडिलांचे पाय धरतो आणि म्हणतो, माझी चूक झाली, मला क्षमा करा, मला शिक्षा द्या. वडील म्हणतात, ठीक आहे, तुला कळलं ना, आता जा. माणसाला अहंकार असतो. तो म्हणतो, नाही नाही, पण मला तुम्ही सांगितलं, मला क्षमा केलीच नाही, तुम्ही मला शिक्षा दिली. शिक्षा काय देऊ म्हणतात. नाही नाही, मला सांगा, मी शिक्षा भोगल्याशिवाय, कारण अहंकार गेलेला नाही आहे. तर झटकन म्हणतात, ठीक आहे, असं कर, एक वर्षभर सासूरवाडीला जाऊन राहा. न चालेल म्हणतो. त्यात काय सासूर, कारण हा कधीतरी गेलेलाच असतो सासूरवाडीला, सगळ्यांनी स्वागत केलेलं असतं, या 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 बसा बसा म्हणून. तर जातो तो, पहिल्या दिवशी जातो, या म्हणतात बसा, लगेच गरम पाणी देतात पाय धुवायला, जेवायला सुंदर पक्वान्न वगैरे असतं. दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, लक्षात येतं की हा जावई काही जाण्यातला नाही आहे. मग सा पाणी पाहिजे, ठेवले तिथं म्हणतात. आंघोळीचं काढून घ्या, पोहरा आहे तिथे, असं सांगायला लागतात. त्याच्या लक्षात येतं की हे आपल्याला अपमानास्पद होतं आहे. एक दिवस हे सांगतात, आता असं करा, आज काय झालं, आज जांगळी आला नाही आहे गुरं राखायला, हे आपली गुरं घेऊन जा तुम्ही. तो जंगलात गुरं घेऊन जातो. विचार करायला लागतो की आपल्याला बाबांनी वर्षभर का ठेवायला सांगितलं होतं, ते लक्षात येतं त्याच्या. आणि तो तिथे जातो, तिथे राहतो, ते जंगल बघतो, जंगल बघतो. जाताना त्याने पोथ्या नेलेल्या असतात, त्या पोथ्या वाचत बसलेला असतो. वाचता वाचता मग कालिदास असतो, भवभूती असतात आणि सगळे असतात, असे वाचत असतो. वाचता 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 त्याला इतका आनंद मिळायला लागतो की काही दिव क्षण जातात, पत्नी येते आणि सांगते की घरी चला, तो नको म्हणतो. तर का? अगं हे वाचनातला आनंद खूप आहे. सासरे येतात, चला घरी चला, नको म्हणतो. ही गुरं, हा आनंद, ही हा निसर्ग आणि ह्या पोथ्या ह्यातच माझा जीव अडकलेला आहे. आणि तो तसाच राहायला लागतो, तसाच राहायला लागतो आणि तो शेवटी एक उत्तम वक्ता आणि उत्तम लेखक होतो. मित्रांनो, लेखक व्हायचं असेल, अभ्यासक व्हायचं असेल तर सातत्यानं आपल्या चिंतनात आणि अभ्यासात आपण मग्न राहायला पाहिजे. आणि म्हणून मा पालक इथे आहेत म्हणून मी पालकांना मुद्दाम सांगेन, हल्ली झालं आहे काय की घरात मूल जेवायला जेवत नाही म्हटलं की त्याच्या हातात मोबाईल देतात आणि मग मोबाईल दिला की मग तो जास्त चार घास खातोय खातोय म्हणून तो असा होतोय, पण इकडे काहीच राहत नाही आहे. तर इकडे राहायला असेल तर तो बारीक राहिला तरी चालेल, तो कमी खाल्लं तरी चालेल, पण त्यानं चांगलं वाचन पचवलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण मुलांसमोर चांगलं वाचन ठेवायला हवं आहे. आणि त्यासाठी म्हणून घरात प्रत्येकाने ठरवून ठेवा की मी माझ्या मुलाला मोबाईल देणार नाही आहे, या वेळेला मोबाईल मिळणार नाही, तुला खेळायचं आहे ना मोबाईलवर गेम, तू हा एक तास तुला मिळेल, तेवढा मोबाईल झाला की तू परत घरात आणून ठेवायचास, तू जायचंस, तू वाचनालयात जा. आपल्या वाचनालयात आम्ही अशी पद्धत ठरवली आहे की आम्ही पाच रुपये वर्गणी घेतो. मुलांना मुद्दाम सांगून ठेवते, सगळ्या मुलांनी या, आपली पाच रुपये वर्गणी आहे, वर्षाला साठ रुपये फी होते, आपण प्रत्येकाला साठ रुपयाचं एक पुस्तक भेट देतो. म्हणजे आपण तुमच्याकडनं वर्गणी घेत नाही आहे, पण तुम्हाला मुलं एक पुस्तक भेट देतो, कारण तुम्ही पुस्तक वाचावं आणि वाचलं तर वाचाल. हे जर आपण लक्षात ठेवायचं असेल तर वाचनासारखा आनंद नाही. आणि दुसरं झालं आहे काय, आजकाल पाठ्यपुस्तकंही वाचावी अशी राहिलेली नाही आहेत, स्पष्ट सांगतो. कारण काय झालं आहे की आपल्याकडे थोडं राजकारण येत चाललं, मग मराठवाड्यातले किती लेखक, म महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्रातले किती लेखक, मग चौर्यकर्म अत्र्यांची एखादी गोष्ट घ्यायची, अत्र्यांची कथा एखादी घ्यायची, ती जरा उलटं सुलट करायची की ती छापायची. महामंडळावर माणसं असतात, ती आपली पुस्तकं छापत असतात, गोष्ट छापतात, पण अशानं नाही व्हायचं. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला वाचायला हवे. आणि इतका वाचनाचा आनंद आहे. मला तर असं वाटतं की आमच्या घरात खरंच क म्हणजे मला असं बऱ्याच वेळा असं वाटतं की आमच्या घरात आलेल्या माणसाला कळत नाही घरात माणसं आहेत की नाही, कारण एका कोपरे कोपऱ्यात माझी पत्नी आणि दुसऱ्या कोपऱ्यात मी, आम्ही वाचतच बसलेले असतो. आमच्या घरात टी व्ही नाही, आमच्या घरात मोबाईलसुद्धा फार वापरला जात नाही. टी व्ही हवा आहे कशाला?
टी व्हीवर फक्त सिरियल्स असतात, म्हणजे घरातली भांडणं तिथे बघायची असतात. आपण घरात कमी भांडतो का? आपण घरातही भांडतच असतो ना, मग ती आणखी वेगळी भांडणं कशाला बघायची? त्यामुळे बा टी व्ही बंद करा, मोबाईल मुलातले मुलांच्या हातातले बंद करा आणि मुलांना हातात पुस्तक द्या. मुलं पुस्तक वाचू देत, चांगलं वाचलं तर चांगली होतील आणि ते व्हावेत म्हणून मी पालकांना मुद्दाम सांगतोय, मुलांना सांगतो तुम्ही ग्रंथालयात या. पुढचं सांगतो की आज आता आपण हा इथे घेतला आहे, मी आत्ताच साहेबांशी बोललो आणि साहेबांनी होकार दिला आहे. पुढच्या रविवारी पालकांसाठी पण आहे, मुद्दाम सांगतो लवकर या म्हणून, पालकांसाठी पण आणि मुलांसाठी पुढच्या रविवारी आपण शब्दशिल्पाजवळ साने गुरुजी उद्यानात हा कार्यक्रम घेणार आहोत. आणि त्यावेळेला मी मुद्दाम जुन्या पाठ्यपुस्तकातल्या आठवणीतल्या कवितांचे चार खंड घेऊन येणार आहे. मग आपण असं करू की चला मला आवडणारी कविता वाचा, आपण वाचत राहू, मुलांसमोर वाचू. आणि मग देवा तुझे किती सुंदर आकाश आपल्या वेळेला होती ती त्या मुलांना पण कळली पाहिजे की आमच्या वेळेला काय कविता होती. काय अशा सुंदर कविता आपण मुलांना वाचून दाखवू, चांगला एखादा धडा वाचून दाखवू, मुलं त्यामुळे वाचनाकडे वळतील आणि ती वळावीत यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहूया. धन्यवाद.